Ambernath Jaihind बँकेने आपल्या व्यवसायाला एकोणचाळीस वर्ष पूर्ण केली असून चाळीसाव्या वर्षात पदार्पण केलं आहे. याच अनुषंगानं बँकेच्या माध्यमातून प्रत्येक शाखेत ग्राहक मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमात संचालक मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक शाखेला भेट देऊन तिथल्या ग्राहकांच्या मनातील शंका, अडचणी तसंच ग्राहकांच्या सूचना यावर मार्गदर्शन करण्यात येत आहे. सोबतच बँकेतील खातेदारांचा सन्मान करून बँकेच्या इतक्या वर्षाच्या प्रवासात साथ दिल्याबद्दल भेटवस्तू देऊन कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न बँकेनं केलाय. बुधवारी वांगणी शहरात असलेल्या जयहिंद बँकेच्या शाखेत ग्राहक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अंबरनाथ जयहिंद बँकेचे संचालक टिपे, वांगणी शाखेचे व्यवस्थापक सचिन मळेकर आणि इतर सहकाऱ्यांच्या हस्ते बँकेतील खातेदारांचा सन्मान करण्यात आला. आपुलकीने वागणारी माणसं हे बोधवाक्य घेऊन बँकिंग क्षेत्रात कार्यरत असलेल्या अंबरनाथ जयहिंद बँकेच्या जडणघडणीत अध्यक्ष विलास देसाई यांची महत्त्वाची भूमिका आहे.
जयहिंद बँकेने एकोणचाळीस वर्ष पूर्ण करून चाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण केलं आणि त्या निमित्ताने आमच्या संचालक मंडळाने असं ठरवलं का एक गेट टुगेदर म्हणजे ग्राहकाशी हितगुज करण्यासाठी किंवा ग्राहक ग्राहक आणि बँक ह्यांच्यामध्ये सुसाम्य साधण्यासाठी हा मेळावा आपण हे केलेला आहे. आणि एक तारखेला आपल्या मेन ब्रांचचा वर्धापन दिन होता. त्या वर्धापन दिनाला हे करून पुढचे दहा दिवस आप आपण हे प्रत्येक ब्रांचमध्ये करतो आहे आणि हे ग्राहक आणि बँक ह्यांना जोडण्यासाठी किंवा मग एक आपुलकीने वागणारी माणसं जे आपलं ब्रीदवाक्य आहे ते आम्ही प परिपूर्ण करतो.